Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आणि आता बघा वाजले दुपारचे वाजलेत पाच आणि आज आहे जागतिक महिला दिन आठ मार्च. तर सगळ्यांना, माझ्या सगळ्या बहिणींना, यूट्यूब फॅमिलीला मधील महिलांना, मैत्रिणींना, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा महिला दिनाच्या. सगळ्यांची वरचेवर प्रगती होऊ दे, सगळेजण सुखी राहू दे, सगळ्या महिला आणि महिला सगळ्या वरचेवर असेच ते म्हणजे प्र प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला महिलांनी प्रगती करावी हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझा ब्लॉग इथून चालू करते. तर आज बघा आता मी माझ्या मुलीकडनं आलेली दुपारी चार वाजता. सकाळी गेली होती, आज शनिवार असून सुद्धा गेले का. गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आणि आता बघा वाजले दुपारचे वाजलेत पाच आणि आज आहे जागतिक महिला दिन आठ मार्च. तर सगळ्यांना, माझ्या सगळ्या बहिणींना, यूट्यूब फॅमिलीला मधील महिलांना, मित्र सॉरी मित्र नाही मैत्रिणी मैत्रिणींना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा महिला दिनाच्या. सगळ्यांची वरचेवर प्रगती होऊ दे, सगळेजण सुखी राहू दे, सगळ्या महिला आणि महिला सगळ्या वरचेवर असेच ते म्हणजे प्र प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला महिलांनी प्रगती करावी हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझा ब्लॉग इथून चालू करते. तर आज बघा आता मी माझ्या मुलीकडनं आलेली दुपारी चार वाजता. सकाळी गेली होती, आज शनिवार असून सुद्धा गेले का तर त्यांना काम होतं ते. तर आता बघा मी सगळं आल्यानंतर काय केलं, पुन्हा झाडून पुसून नेहमीप्रमाणे माझं झाडून घेणं, पुसून घेणं फरशी हे पहा. कारण का सासूबाई आता एजड आहेत तर त्या म्हणजे वॉशरूम बाथरूम करतात, त्याच्यामुळे मग मला सगळं दुपारी चार वाजता आल्यानंतर साफ करते. आणि आता बघा मी मशीनला कपडे लावलेत, सासूबाईंचे राहिलेले होते कपडे. काय होतं गडबड होती, माझ्या वेळेत जर जमलं तर करते, नाही तर आल्यानंतर मग मशीनला लावते. चला तर हे बघा आता मी सासूबाईंना खायला देत असते रोज दुपारी चार वाजता आल्यानंतर, त्या त्याप्रमाणे मी आता खायला देते. आणि आता मला आमच्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे ॲब्रोजसाठी. मी पार्लरचं काम म्हणजे करत होते, आता बंद केलेलं आहे, म्हणजे होत नाही मला आता जाणं कोणाकडनं करणं, कारण का मी दिर दिवसभर माझ्या विरांशला सांभाळते, माझ्या नातवाला, नाही तर पार्लरचं केलं असतं. तरी आमच्या बिल्डिंगमध्ये ॲब्रोसाठी बघा एक कस्टमर आहे, ते दुसरीकडे कुठेच जात नाही. ते म्हणतात नाही तुम्हाला तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या. आज सकाळीच त्यांनी मला बोलवलं होतं, पण मी म्हटलं सकाळी मला वेळ नाही आहे. तर मग त्याने म्हटले नाही नाही याच तुम्ही, तुमच्या वेळेत संध्याकाळी जमेल का, सकाळी नाही तर. म्हटलं ठीक आहे, आता मी संध्याकाळी संध्याकाळी जमतंय म्हटलं, उगीच कसं होतं आपण जास्तही भाव खाऊ नये. तर मला मला आवडत नाही कोणाला असं ताणून धरायला, पण काय होतं वेळेअभावी मला जाणं नाही जमत. तर हे बघा मी सासूबाईंना चुरमुऱ्याचा चिवडा काढून देते खायला आणि मी ॲब्रोज करून येते. आणि माझ्या मुलीचे पण ॲब्रोज करायचे आहेत, मोठ्या मुलीच्या अजिबात वेळ मिळत नाही तिला, शनिवार रविवार सुट्टी असते दोन दिवस, तर त्या दिवसामध्येच करावं लागतं. तिच्या तिच्या मागे लागावं लागतं मला, अगं चल ॲब्रोज करते तुझ्या, ॲब्रोज करते. तर चला तर मी आता काय करते माहिती आहे का, तेवढं धुणं होऊ देते सासूबाईंचं, वाळ्यात टाकते कपडे आणि ॲब्रोचा थ्रेड घेते, ॲब्रोज करून येते. तसंच माझ्या मुलीकडे एक चक्कर मारते पुन्हा, तिला म्हटलं मी ॲब्रोज करणार आहे आज तुझ्या, मी तशीच फिरती म्हटलं इकडे तिकडे. चला तर हे बघा मी देते सासूबाईंना चिवडा आणि ह्याच्यामध्ये मी फरसाण घालून देईल थोडा चिवड्यामध्ये. हे पहा त्यांना फरसाण घालून दिलेलं आहे ह्याच्यामध्ये चिवड्यामध्ये. हे घ्या चिवडा. तर आता बघा कपडे होत आलेले आहेत आणि मी जाऊन येते. तो पण पहिला देवापुढे दिवा लावणार आहे, कारण का काय होतं कधी उशीर पण होतो, त्याच्यामुळे देवापुढे दिवा लावून जाते. ॲब्रोजला जाऊन येते, ॲब्रोजला द्राक्ष घेतलेत बघा, विराजकडे पण जायचं आहे मला. तर म्हणलं द्राक्ष घे, हेनी आणून ठेवले होते काल, आज सकाळी घेऊन जायची विसरली. लिफ्टमध्ये बसते. विराजला द्राक्षांना सकाळी हे मला सकाळीच घेऊन जा म्हटले होते, पण मी विसरले. म्हणलं आता चला ते त्यांच्याच बिल्डिंगमध्ये जायचंय, तर म्हटलं चला घेऊन जाऊया त्याला द्राक्षे. टिकली लावली की नाही बाबा, पडायची नाही तर. चला हे पहा इकडे मी ॲब्रोज करून झाल्यानंतर रसिकाकडे गेली आहे आणि तिथं आलेले होते प्रतीक आणि प्राजक्ता, छोटी मुलगी आणि जावई आलेले होते. आणि नेमकं विरांश ना वाळूमध्ये खेळून आलेला होता, त्याचे हातपाय धुतलेले होते, डोळ्यात काही तर गेलेलं होतं त्याच्या. हे पहा मी आत्ताच माझ्या मुलीकडे कडनं आलेली आहे.
ॲब्रोज आणि ॲब्रोजला पण गेले होते त्यांच्या बिल्डिंगमध्ये, तर ते ॲब्रोज केले आणि मग माझ्या मुलीकडे गेले. तर माझी छोटी आणि हा जावई आलेला होता आणि ते गेले शनीला तिकडे आणि मी इकडे आले घरी. आणि आता ह्यांची वाट बघते, अजून काय मिस्टर आलेले नाही आहेत. आज पावणे सात वाजलेत तरी अजून हे आले नाहीत, नाहीतर लवकर येत असतात. चला तर आज आहे महिला दिन. काय महिला दिनाचं काही नसतं महत्त्व, उगीच आपलं म्हणजे आपण आपल्याला काही कामाला सुट्टी नसते महिलांना. चला आज महिला दिन आहे तर सकाळपासून काम नाही करायचं, नुसतं बसायचं, काही नसतं सेलिब्रेट <laughs> काही नसतं. चला आता संध्याकाळचं मला करावं लागेल स्वयंपाक, तर बघू आता ह्यांना विचारावं आज निदान पुलाव करू का ते तर विचारते, नाही तर मग चालू करते स्वयंपाक. मेथीची भाजी मला आवडती तर ती करेन मी, मेथीची भाजी, मोकळी भाजी, आणि ह्यांच्यासाठी गवारची भाजी करेन. बघू आता काय ऐनवेळेस काय होतं, मी म्हणते खरं पण आय ऐनवेळेस प्लॅन बदलतो, पाहूया. तर चला तर मी कपडे चेंज करते आणि पुन्हा तुम्हाला भेटते. हे बघा कपडे चेंज केले आणि मी आता म्हटलं चला भाजी तरी निवडावून निवडून ठेवावी. इथं मटार बघा अर्धवटच राहिले होते त्या दिवशी निवडायचे. म्हणलं आता जर हे म्हटले की आज करूया पुलाव चालेल, तर हे मटार घालायला उपयोगी पडतील म्हणून पहिला मटार सोलते. आणि हो इथं गवार शेंगाची भाजी, आता वेळ आहे तर तो म्हणलं भाज्या निवडून ठेवाव्यात. आणि इकडे बघा शेपू आहे, शेपूची भाजी पण निवडायची आहे. खूप काही भाज्या आता गवार पहिला निवडून, मटार पहिला निवडते आणि मग गवार निवडते. पुन्हा मग काय होतं, उद्या रविवार आहे, उद्या काही वेळ मिळणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच निवडूया. रविवारी एक्स्ट्राची कामं असतात, जादा जास्तीची कामं काढते. चला तर मग आता सगळ्या भाज्या निवडल्यानंतर मग तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला पुन्हा भेटते. हे बघा हे आलेत आता कामावरनं. आणि मग हे बघा अजून माझी भाजी निवडणं चालूच आहे. तरी बघा मी गवार निवडले आहे आणि मटार निवडले आहे आणि शेपू. मी ठरवलंच होतं आता की आपण आज पुलावच करू. ह्यांना विचारलं मिस्टरांना आज काय करू, आज काय करू म्हटलं, ते म्हटले पुलाव कर चालेल.
ही पोती इकडे ठेवत जा. किती वेळा अशी ठेवू नाही पोती गादीवर.
मी म्हटलं पुलाव करू का हो, ते म्हटलं चालेल. <coughs> चला तर मग आता मी काय करते, पहिला भाज्या निवडून एवढं थोडीच राहिली आहे शेपूची भाजीच निवडायची एवढी एवढी झाली की मग मी पुलावची तयारी करते. काय काय घालू बघ आता, गाजर आहे, कांदा, टोमॅटो, बटाटा, गाजर, मटार हे सगळं घालते आता.
आता थोडी शेपू राहिली आहे निवडायची, तेवढी निवडते आता. हे बघा, इथे मी झाली शेवटी फायनली माझी भाजी बघा सगळी निवडून झालेली आहे. आता कचरा पण काढला इथल्या कट्ट्यावरचा.
ते फ्लॅटचं नको बोलू, आपले हजारो बोलत असेल तर उगी तसं नको बोलू.
नाही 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 मग मग
मी रसियाकडे जाऊन येतो.
हो, सासूबाई म्हणतात भातच खायचंय. हो, भात खायचंय, जाऊन या जाऊन या. मिस्टर आता आलेले, ते म्हणले मी रसिकाकडे जाऊन येतो, मुलीकडे जाऊन या म्हटलं. तोपर्यंत मी आता इकडं पुलाव करणार आहे. सासूबाईंचा पण आवाज आला, भातच खाणार. मी मगाशी त्यांना पहिला विचारलंच आहे सासूबाईंना की तुम्ही काय खाणार आहे, भाकरी खाणार आहेत का? नाही म्हणल्या, म्हणून त्याच्यावरूनच मी ठरवलं जाऊ दे आता, मलाही आज कंटाळा आलाय. आज काय वुमन्स डेचं काय मिस्टर काय बोलले नाहीत अजून, काही सेलिब्रेशन विशनचं सेलिब्रेशन विशन काही नाही आमच्यात. चला तर मग असू द्या, आता काय राहिलं आहे वुमन्स डेचं आमचं काय. तर मी आता करायला लागले पुलाव. वाटाणा, कांदा, बटाटा, टमॅटो सगळं घेते. हे बघा, इकडे मी तांदूळ तीन ते चार वेळेस धुवून ठेवलेले आहेत आणि वांग बटाटा पाण्यात घालून ठेवले काळं पडेल म्हणून. आणि इकडे मटार घेतलेले आहे, कढीपत्ता, टमॅटो, अजून हे काय कोबी, कांदा, गाजर आणि इथं आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट घेतली. अशा प्रकारे मी करणार इकडे पुलाव. हे बघा, मला हे सगळं क-, कापाकापी करायलाच वेळ गेला बघा, सगळं चिराचिरी, धुवाधुई, चिरून घेणं, गाजरचं वरचं साल काढणं. यातच आता बघा मी कढईमध्ये ना तेल टाकून घेते. तेल सांडायचं म्हणून कढईचं जवळच हे घेऊन जावं लागतं, अं, किटली, तेलाची किटली. तर मी, मी आता जिरे टाकते. मोहरी ना थोडीशी ते या पाळ्यामध्ये काढावं लागणारी मोहरी, तर मोहरी काढतीये. हे बघा पाळ्यामध्ये हे मोहरी काढून घेतली आणि आता मोहरी टाकते. जिरे तर टाकलीच ऑलरेडी. मोहरी तडतडू लागली तर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. हे पहा सगळं साहित्य, कढीपत्ता टाकला. बघा आता कांदा आहे, कोबी आहे, कांदा, कोबी, टमॅटो.
थोडंसं कांदा टोमॅटो फ्राय केला ना मग टाकते गाजर आणि हे गाजर आणि मटार, नावही आठवे ना, मटार. तोपर्यंत कांदा टोमॅटो परतून घेते. काय काय टाकलेलं आहे. आलं लसणाची पेस्ट पण टाकायची, कोथिंबीर, आलं लसूण. कोथिंबीर दातात येऊ नये, कोथिंबीरच्या काड्या किंवा कोथिंबीरची पानं, म्हणून मी कोथिंबीर मिक्सरमधनं काढलेली आहे, कारण का मिस्टरांच्या लगेच दातामध्ये येतात काड्या किंवा पानं, पानं जरी आली कोथिंबीरची काय तर त्यांना नाही चालत. बघा याच्यात टाकलेले कोथिंबीरची हे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, ते टाकली की वास मस्त सुटतो. आणि बाकीचं मटर आणि गाजर पण टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि इकडं आहे वांग, बटाटा, ते पण टाकते आता. असं व्हायला नको, तांदळापेक्षा भाज्यात जास्त, तरी छान लागतो खरं पुलाव. हे पहा दाखवते तुम्हाला मी. हे पहा काय काय भाज्या किती टाकल्यात मी. चला आता मी त्यात टाकते हळद आणि मसाला थोडा. हे पहा मसाला टाकते थोडा, हळद पण टाकते. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं लसूण आणि कोथिंबीरचं हे राहिलेलं आहे, याच्यात पाणी टाकूनच मी टाकून देते, म्हणजे ते वाया जाणार नाही. हे बघा टाकलंय मसाला, हळद टाकायची राहिली आहे, हळद टाकते. हळद टाकली बघते आता, वास तर छान सुटलेला आहे, पाहूया चांगला होतो का. आणि आता टाकते भाजी चांगल्या परतल्या. आणि आता टाकते बघा तांदूळ. हे पहा अशा प्रकारे मी याच्यात मीठ टाकलं, शेवटी झाकण लावून टाकले कुकरला. आता होईल शिट्टी आणि पुलाव झाले की तुम्हाला दाखवते व्यवस्थित झालाय का नाही पुलाव, कसा झालाय. चला तर मग आता मी कट्टा, किचन कट्टा सगळा साफ करून घेते.
जे जे नको आहे ती भांडी सगळी ना जागच्या जागी ठेवते. चला तर मग थोड्या वेळाने पुन्हा तुम्हाला दाखवते तयार झाल्यानंतर मी पुलाव. हे पहा इकडं झालेला आहे पुलाव. इंद्रायणी तांदळाचं केल्यामुळे तो होतो जरा गिजगा. तर चला असू द्या. आणि इकडे केलं ते राय रायतं केलं आहे बघा. इकडे कांदा, हे काकडी कांदा आणि दही थोडंसं पातळ करून बघा त्याच्यामध्ये आता टाकलेलं आहे. पुढच्या वेळेस मी तुम्हाला ज्यावेळेस करेन रायतं त्यावेळेस, आणि थोडंच केलेलं आहे तर तुम्हाला नक्की दाखवेल रायत्याची पण. आणि इकडे हे बघा सासूबाईंचं ताट घेतलेलं आहे. तर सासूबाईंना वाटते आता मी हे बघा पुलाव वाटते. त्यांना आवडतं मौसूद पुलाव आवडतो, त्यांना भात हा मौसूदच आवडतो. हे पहा सासूबाईंना वाढलेला आहे. थोडंसंच रायतं घालते, आवडतं का नाही, दह्याचं आहे, रात्रीची वेळ आहे म्हणून. आणि त्यामध्ये टाकते तूप. हे पहा टाकलेलं आहे याच्यामध्ये तूप. या तुम्ही पण सगळेजण गरमागरम पुलाव खायला. आज महिला दिनाचं पुलाव केलेला आहे. जरा गरम आहे हा, पोळेल, चटका बसेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.